अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून मनसे कार्यकर्त्यांना मारा कधी झाली कधी झाली काल रात्री बघतील ना ते त्यांच्या लेवलला सोड होती काही काळजी करू नका तुम्ही आता तरंगे पाटील देखील मुंबईकडे कोच करत आहेत सव्वीस तारखेला त्यांचं मुंबई आगमन मनसेची आतापर्यंतची भूमिका मला असं वाटतं की हे जे काही रिझर्वेशन आहे ते सरकार प्रायोरिटीवरती सोडवायचा प्रयत्न करतोय आणि जरंगे पाटील साहेब येई इथे मुंबईला येईपर्यंत ते सुटलेलं असेल असं माझी अपेक्षा आहे लवकरच लोकसभेचं वाजेल मनसेची काय तयारी आम्ही सगळीकडे काम करतच असतो मी बोलले की कोविड काळात आम्ही जास्त सगळ्यात काम केलं आहे आता लोकांनी बघायचं आणि विचार करायचं की रस्त्यावरती कोण असतं दरवेळेला घडली मी असं मी असं सगळ्या पत्रकारांना विनंती करीन सगळ्यांनी हा विषय बंद करा चुटपुट असं प्रत्येक ठिकाणी भारतात होत असतं मेजरली त्याच्याकडे घेऊ नका आणि सर्व हिंदू मुस्लिम ख्रिश्चन सगळ्या जातींमध्ये सलोखा कसा निर्माण होईल याच्यासाठी प्रयत्न करा